गुढीपाडव्यानिमित्त दरवर्षी संस्कार भारती ठाणे शाखेतर्फे गावदेवी मैदानात भव्य रांगोळी रेखाटली जाते. यंदा श्रीराम मंदिर हा रांगोळीचा विषय आहे. श्रीराम मंदिर मुक्ती आंदोलनाची कलात्मक मांडणी रांगोळीतून केलेली आहे. या भव्य रांगोळीचं उद्घाटन गावदेवी मैदानात आमदार संजय केळकर, पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई, पु ल देशपांडे कला अकादमीचे सदस्य पत्रकार मकरंद मुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला संस्कार भारती कोकण प्रांत संघटन मंत्री उदय शेवडे, माजी उपमहापौर सुभाष काळे, नववर्ष स्वागत यात्रा पदाधिकारी उत्तम जोशी, संजीव ब्रह्मे, संस्कार भारतीच्या अध्यक्षा प्राध्यापिका कीर्ती आगाशे यांच्यासह गौरी सोनक, सुधा कर्वे, भरत अनखिंडी उपस्थित होते. रांगोळीसह प्रदीप गुप्ते यांच्या कागदांच्या सुबक रेखीव शिल्पकृतींचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. त्यानिमित्त संस्कार भारतीच्या नाट्य विभागाचे कार्यकर्ते 100% मतदान सकारात्मक मतदान यावर पथनाट्य सादर करून मतदार जागृती करतायत. हे प्रदर्शन दिनांक 7 एप्रिल ते 11 पर्यंत सुरू राहणार आहे. ठाणेकरांनी या भव्य रांगोळीला आवर्जून भेट देऊन रांगोळीचं सौंदर्य अनुभवावं असं आवाहन संस्कार भारतीनं केलंय.
तर काय सांगाल, <clears throat> नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त आता खऱ्या अर्थाने रंग भरायला सुरुवात झाली.
हो, खरं तर ही रंगांची नवमी असं म्हणायला हरकत नाही. रंगवल्ली, ब्रह्मे सर आणि मंडळ, ठाणेकर मंडळ, हे 9वं वर्ष आहे आणि सगळे कलावंत जे आहेत ते व्यवसायाचा व्याप सांभाळून हे सगळे करतायत, त्याचं मला कमाल वाटते. खरं तर पहिले पोटोबा की पहिले विठोबा असं आहे, तर हे दोन्ही सांभाळून हे करतायत आणि लोकांना, समाजाला, रसिकांना तो आनंद देत आहेत. आणि विशेष म्हणजे हरवलेलं जे काही रामायण होतं ते पुन्हा कलावंताच्या चिमटीतून, मनातून बाहेर येत आहे. सुंदर आहे, म्हणजे त्यातले एक एक दृश्य आणि त्याच्या खाली जे श्लोक लिहिले आहेत नव्या पिढीसाठी. आता नवी पिढी फार वेगळी झाली आहे आणि पुन्हा भारतीय तत्वज्ञान, अनेक गोष्टी आहेत, जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी आता युटर्न घ्यायला सुरुवात झाली आहे. आणि युटर्न म्हणजे मला असं वाटतं की रंगवल्लीचा प्रयोग आहे. आणि यातून फक्त महाराष्ट्रात नव्हे तर भारतात हे मोठ्या प्रमाणावर प्रयत्न चालू आहे की आता आपलं जुनं जे वैभव आहे ते प्रत्येक कलेच्या माध्यमातून मुलांपुढे किंवा आपल्या पुढे आणलं पाहिजे. आपणही विसरलो, म्हणजे आपणही त्यात येतो. त्यामुळे हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. फक्त आता याला रसिक जे आहे, आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलांना बाहेर आणलं पाहिजे आता त्या मोबाईल पासून, टीव्ही पासून. टीव्ही तर आता बाद झाला, तर हे फार रसिक घडवणं, कालच्या 2-3 दिवस झाले मी शास्त्रीय संगीताला जातोय कार्यक्रमांना, तर तिथे हाच सूर आहे की रसिक हरवला आहे आणि कलाकार भरपूर होत चालले पण रसिकांची संख्या कमी आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांना आव्हान सगळ्यांनी करणं आणि त्यानिमित्ताने कला अधिक रामायण अधिक आपली भारतीय संस्कृती अशाचं दर्शन होईल. या निमित्ताने आपण मला संधी दिली. मी चाहता आहे काहीतरी मी असे पोर्ट्रेट्स वगैरे केलेले आहेत. कंबर काय दुखते, झोप येते, नकोसं वाटतं, पण याच्यात ते सगळं पूर्ण करणं, आता जे काही रंगांची उधळण बघितली आहे ते अगदी मनापासून केलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा रांगोळी कम योगा आहे, एकाग्रता आहे आणि यातनंच अनेक गोष्टी मला असं वाटतं की साध्य होते. मी कोपिनेश्वर न्यास आणि रंगवलीचे अभिनंदन करतो आणि दहाव्या पुढच्या प्रदर्शनासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.